हॅलो, मी आत्ता उभी आहे ते टर्मिनल टू तुम्ही ओळखलं असेलच. पाठीमागे एक छान फाउंटन सुद्धा दिसतंय आणि मी निघाली आहे एअर इंडियाच्या विमानाने चेन्नईकडे. आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आता आमची थोड्या वेळाने एअर इंडियाची फ्लाईट असेल. मी कुठे चालली आहे तर भगवान शंकराच्या कृपेने मला भारतात विखुरलेल्या अनेक ठिकाणच्या ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेता आलं. त्यातली अकरा ज्योतिर्लिंगांची यात्रा मी सुफळ संपूर्ण केली आहे, पण रामेश्वरमचं ज्योतिर्लिंग काही ना काही कारणाने बघायचं राहून गेलं होतं. आज तो योग आलेला आहे. प्रभू शंकराच्या आशीर्वादाने मी इथून चेन्नईकडे जाते आहे. चेन्नईहून मी रामेश्वरमला जाईन.
May I have your attention, please? We are going through a turbulent weather. You are requested to remain seated, fasten your seatbelts and refrain from using the lavatory at the moment. Thank you.
पुष्कळ Turbulence.
Secure cabin for landing.
Chennai एअरपोर्टवर आम्ही बॅगेज कलेक्ट केलं आणि प्रीपेड टॅक्सीचा दर विचारला तेव्हा त्यांनी एगमोरच्या पांडियन हॉटेलपर्यंत जायला आठशे रुपये सांगितले. इतके पैसे कोण देणार, म्हणून मग आम्ही blue line मेट्रोचा पर्याय निवडला आणि आता आम्ही तिथून ह्या ऐस पैस ब्रिजवरून निघालो आहोत ब्लू लाईन मेट्रोच्या एअरपोर्ट स्टेशनकडे.
Way to airport metro station. आपल्याकडे मुंबईला सुद्धा असं कनेक्टिंग आहे, पण तिथे गर्दी खूप असते. इथे
इथे खूप पाऊस आहे, इथे सायक्लॉन येणार आहे असं सांगितलंय. आपल्या मुंबई सारखाच पाऊस इथे पडतोय, म्हणून मला खूप मस्त वाटतंय. हवा गार झाली आहे, पण पावसाचा एक थेंब सुद्धा आम्हाला लागला नाही आणि ह्यूज ब्रिज आहे, मुंबई सारखी गर्दी नाहीये. हॅलो, चेन्नईमध्ये आम्ही पोहोचलो आणि त्यानंतर बरोबर अर्ध्या तासात आमचं एअरक्राफ्ट उतरल्यानंतर चेन्नई एअरपोर्ट बंद झाला. इथे फेंगाई नावाचं सायक्लॉन आलंय. पूर्ण चेन्नई शहर आपली मुंबई जशी पाण्याने तुंबते तशी तुंबलेली आहे. ठिकठिकाणी पाणी साठलंय. हा तुलनेने वरचा भाग असल्यामुळे या रस्त्यांवर खूप पाणी नसलं तरी चेन्नईच्या जुन्या भागामध्ये खूप पाणी साठलंय. हॉटेलमध्ये थोडा वेळ बसून आता मला कंटाळा आल्यानंतर मी एक रिक्षा केलेली आहे आणि जवळपास काही असलं तर मला पाहायला आवडेल असं त्यांना सांगितल्यानंतर बराच काळ आम्ही एकमेकांशी अगम्य भाषेत बोलत होतो. त्यानंतर एका देवळात जायचं आम्ही ठरवलंय.
त्यांनी रिक्षाला चारशे रुपये घेईन असं सांगितलंय. मी कबूल झाले, कारण नुसतं हॉटेल रूमवर बसून तरी काय करणार. आज चेन्नईची सगळी ऑफिसेस, शाळा सगळं बंद आहे. सरकारने इथे सुट्टी जाहीर केलेली आहे, सायक्लॉन आहे म्हणून. तर बघूया आता आपल्याला कुठचं देऊळ दिसतंय चेन्नईमधलं. ते नक्कीच अनयुज्युअल असेल, आतापर्यंत कोणत्याही पर्यटकांनी ते पाहिलं नसेल. अशा देवळात मला जायला मिळो अशी त्या शिवचरणी प्रार्थना. चेन्नईतल्या या वादळामुळे माझा दिवस फुकट गेला का असा मी विचार केला. तेव्हा मला असं जाणवलं की असं काही नसतं, फुकट काय किंवा पैसा वसूल झाला काय, असं काहीच नसतं. आम्ही जेव्हा चेन्नईचं एअर बुकिंग केलं तेव्हा आम्हाला कुठे माहीत होतं की आज इथे चक्रीवादळ येणार आहे ते. आणि हे माझ्या मागे जे मंदिराचं गोपूर दिसतंय ते मंदिर मला पाहायला मिळेल असं तरी मला कुठे वाटलं होतं. ह्या देवळामध्ये चेन्नईचा कुठलाच टुरिस्ट येत नाही, कारण ही काय फार पॉप्युलर जागा आहे असं मला वाटत नाही. आता थोड्या वेळाने या देवळाचे ना दर दरवाजे उघडतील, मी आज जाईन तिकडे, मी ते शंकराचं देऊळ आहे त्याला मनोभावे नमस्कार करीन आणि त्याला सांगेन की मला रामेश्वरमला बाबा व्यवस्थित घेऊन जा. आणि मग रामेश्वराचं दर्शन झाल्यानंतर कदाचित माझ्या हे लक्षात येईल की कदाचित ही रामेश्वराची योजना अशी होती की प्रथम तू माझ्या या अवताराचं दर्शन घे आणि नंतरच माझ्याकडे ये. कोणी सांगावं, असंही घडूच शकतं नाही का?
चेन्नईतल्या वादळामुळे मला नेहमीचे प्रसिद्ध स्पॉट्स, ठिकाणं पाहता येणार नव्हती. याचं मला थोडंसं वाईट वाटलं खरं, पण मग एक चांगला रिक्षावाला भेटला. तो मला अरुलमुग गंगाधीस्वररा हे देऊळ बघायला घेऊन गेला. हे भव्य देऊळ चोळकालीन म्हणजे किमान आठशे वर्ष प्राचीन आहे. चेन्नईमध्ये पुरसई वक्कम असा एक विभाग आहे. तिथे पूर्वी पळसाच्या वृक्षांचं जंगल होतं. पुरसई म्हणजे पळस. वनातल्या एका पळसाखाली चोळ राजांपैकी कोणीतरी हे गोपुर शैलीतलं देऊळ बांधलेलं आहे. प्रभू श्रीराम यांच्या इक्ष्वाकू कुळातल्या भगीरथ राजांनी तप करून पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली. ती शिवानी धारण केली, म्हणूनच पृथ्वीला तो भार सहन झाला. तो गंगाधर असलेला शिव या देवळात शिवपिंडीत स्थापन झाला आहे. महर्षी नारद यांच्या सांगण्यावरून भगीरथ राजांनी शिवशंकराचे आभार मानत भारतभर ज्या एक हजार आठ शिवलिंगांची स्थापना केली त्यातलं हे एक हजार आठावं शिवलिंग आहे अशी पुराणात कथा आहे.
राजा भगीरथ आणि पार्वती पंकजम्मम्मा यांच्याही सुंदर मूर्ती या देवळात आहेत. सोन्यानी मढवलेले दोन सुरेख ध्वज आहेत, ध्वजस्तंभ आहेत, त्यांच्या पुढे नंदी आहे. देवळाच्या मोठ्या थोरल्या आवारात दगडी बांधणीचा बारमाही पाण्याने भरलेला एक मोठा तलावही आहे. तेराव्या पंधराव्या शतकातले दोन शिलालेख इथे दिसतात. दक्षिणी पद्धतीने आता देवळाच्या या भिंती रंगीबेरंगी चित्रांनी, वेलींनी, फुलांनी, आकृत्यांनी सजवलेल्या आहेत. भोवती कार्तिकेय, गणपती, शिवगण, नवग्रह अशा लहान लहान मूर्ती सुद्धा आहेत. देवळात ठीक साडेचार वाजता आरती सुरू झाली. समया उजळल्या, धूप दीप नैवेद्य झाला, फुलांचे हार घमघमले. आरतीला मी आणि तिथले पुजारी फक्त दोघेच. आरती घेतली, नमस्कार केला, प्रसादाचा गोड गार तळवा चाटला आणि नंतर पाऊस लागणार नाही असा एक कोपरा पकडून समर्थांची आरती सुरू केली. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा मनसोक्त. आता पुढे जाणार आहोत तंजावूर.